अश्वी मीनाकारी पैठणी ही महाराष्ट्राची समृद्ध पारंपरिक वारसा जपणारी एक अप्रतिम रेशमी साडी आहे. कुशल विणकरांनी हाताने विणलेली ही पैठणी मीनाकारी डिझाईन, आकर्षक झरीची पाट आणि पारंपरिक मोर, कमळ अशा नाजूक नक्षीकामांसाठी प्रसिद्ध आहे. लग्न, सणोत्सव व खास प्रसंगांसाठी योग्य अशी ही पैठणी सौंदर्य व परंपरेचे प्रतीक आहे. आधुनिक स्त्रीसाठी खास अशी ही साडी तुमच्या संग्रहात असायलाच हवी. पारंपरिक लाल आणि सोनेरी रंगांव्यतिरिक्त हलके पेस्टल, मिंट ग्रीन, गुलाबी आणि निळ्या रंगांच्या साड्या लोकप्रिय होत आहेत. मोठ्या फुलांच्या प्रिंट्स, ज्योमेट्रिक पॅटर्न्स आणि कटिंग वर्कसह नवीन डिझाईन्स पाहायला मिळतात. आज आपण पाहणार आहोत अश्वी मीनाकारी सिल्क पैठणी. याचे फॅब्रिक ही सॉफ्ट बनारसी सिल्क आहे. रीला जारी वीविंग दिले आहे. ऑल ओव्हर मीनाकारी वेओइंग जी दिली आहे. याचा रिच पल्लू मनला आकर्षित करतो. याची वेओइंग बॉर्डर आहे. पदराला टॅसेल्स दिला आहे. ही साडी सौम्य आणि शुद्ध बनारसी सिल्कपासून बनवलेली असून संपूर्ण साडीवर सेल्फ विविंग डिझाईन आहे. झरी विणकामाने समृद्ध असा पल्ला अनोख्या झरी बॉर्डरने सजवलेला आहे. पल्ला खूपच देखणा आणि समृद्ध आहे. ब्लाऊज सौम्य आणि शुद्ध सिल्कपासून तयार केलेला खास विविंग ब्लाऊज पीस लहान झरी डिझाईन्ससह आणि समृद्ध बॉर्डरसह मिळतो.